नमस्कार, आज 13 एप्रिल. आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. रामटेकमध्ये फडणवीस बावनकुळे विरुद्ध केदार देशमुख अशीच कुस्ती. बावनकुळेंकडून ऑपरेशन लोटस, देशमुखांच्या मनात वचप्याची धग. पश्चिम महाराष्ट्राचे राजकारण तापले. माढ्यात धैर्यशील मोहिते यांची अखेर बंड. हातकणंगलेत प्रकाश परवाने बहुरंगी लढतीची शक्यता. महायुतीत माढ्यावरून वाद, तर सांगलीत विशाल पाटील यांची बंडखोरी. आपला राष्ट्रपती राजवटीची भीती, षडयंत्र असल्याचा अतिशी यांचा दावा. के कविता यांना सोमवारपर्यंत कोठडी, पैसे जमवण्यास सक्रिय केले असल्याचा सीबीआयचा दावा. हिंदूंना बौद्ध धर्म स्वीकारायचा असेल तर गुजरात राज्यात पूर्वपरवानगीची सक्ती. महाआघाडीच्या प्रचारापासून काँग्रेस राष्ट्रवादी नेते जरा दूरच. मतदानास उरले 25 दिवस. काँग्रेस नेत्यांचे तळ्यात मळ्यातच. सांगलीतील बेघाडीवर नाही तोडगा, नाराजी दूर होईल. मातृवंदनाच्या 2500 लाभार्थ्यांना अनुदानाची प्रतीक्षा. 6360 महिलांची नोंदणी, दुसऱ्या मुलींसाठीही मिळणार लाभ. 1.25 कोटीचा निधी केलाय वितरित. जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा देणार, विधानसभा निवडणुकाही लवकरच, पंतप्रधान मोदी यांचे वक्तव्य. इराणची इस्रायलवर हल्ल्याची तयारी, दोन्ही देशांमध्ये न जाण्याची भारताची सूचना. किमान वेतन मर्यादा होणार 21,000. EPF संदर्भात सरकार घेणार मोठा निर्णय. सामाजिक सुरक्षा कव्हरेज वाढवण्यासाठी योजना, लाखो मत खातेदारांना मिळणार फायदा. घड्याचे काटे टोचू लागले, काका शांत, नरेंद्र पाटील बोलले. धुसफूस सुरूच, महायुती साताऱ्याच्या जागेसाठी अजूनही खलबते. दाढी टोचणार की गुदगुल्या होणार? पुढील सत्रात पहिल्या दिवशी मिळणार विद्यार्थ्यांना पुस्तके. समग्र शिक्षा अभियान, जिल्ह्याला 1 लाखांवर पुस्तकांचे संच. एकात्मिक पुस्तकांमुळे ओझे कमी. रवींद्र वायकर यांची मुंबई उत्तर पश्चिमसाठी शिंदे गटाकडून उमेदवारी निश्चित, 2 दिवसात करणार अधिकृत घोषणा. देशात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हत्येचा कट रचला जातोय, मधुकर चव्हाण यांचं गुहागरमधील सभेत मोठं वक्तव्य. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.